दिनांक अकरा रोजी आम्ही सव्वा सात ते साडेसात वाजे दरम्यान घेरडीला गाव भेटलो होतो तेव्हा आम्हाला माहिती मिळाली की बाबा शिरवाळच्या फॉरेस्टमध्ये एक महिलेचा मृतदेह पडलेला आहे त्वरित आम्ही तिथून घेरडीवरून डायरेक्ट घटनास्थळी गेलो आमचे एस डी पी ओ गायकवाड सर सुद्धा तिथे आले आणि मी दोघं तिथं त्या बॉडीचं निरीक्षण स्टाफ स्टाफसह तर आम्हाला लक्षात आलं की बाबा ते दगडांनी आणि आजूबाजूलाच एक चाकू पडलेला होता तर दगडानी मला चाकून मारलेला आम्हाला खात्री झाली लगेच मी पुढे तपास केला मी स्कॉट बोलवणे वगैरे वगैरे इतर आम्ही फिंगर प्रिंट वगैरे बोलून तपास केला बॉडी हलवली पोस्टमॉर्टम साठी आणि तीनशे दोन दोनशे एक बाधवीप्रमाणे पुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला सुरुवातीला त्या अृद्याचं नाव आम्हाला माहित नव्हतं नंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला त्यांची दोन्ही मुलं पोलीस स्टेशनला आले की आमच्या आई आहे म्हणून त्यांना कोणीतरी सांगितलं असेल पोलीस पाटलाने वगैरे तर ते ओळखले त्याच्यानंतर त्या गुन्ह्याचा पुढे तपास सुरू केला परंतु आम्हाला ज्यावेळी त्या महिलेचा डेडबॉडी आम्ही ज्या स्पॉटवर बघितलो त्याच्यावर अंदाज होतो की नातेवाईकांनी कुणीतरी केलेलं असावं आणि गावात इतरकडे त्यांच्या घरच्यांना किंवा गावात इतरकडे इतर लोकांकडे विचारपूस केली असता त्यांच्यात काय तरी त्यांच्यात मयत महिना द्वारकाबाई बबन माने आणि त्यांचे भाऊ दत्तात्रय खेंडकर आणि त्यांच्या मुलं याच्यामध्ये काहीतरी जमिनीचा वाद होता असं माहिती मिळाली आणि त्यांच्यातल्या ते दत्तात्रय पुण्याला काहीतरी ट्रीटमेंटला गेले होते आणि त्यांचा तो मधला मुलगा विजय खेंडकर वय अडतीस वर्षे हा मोबाईल वगैरे करून गायब होता तर नंतर संशय त्याच्यावर जास्त आला तर विचारपूस केली असता काही लोकांनी सांगितले त्या दिवशी साडेचार वाजता सुमारास ते विजय आणि महिला गाडीवर गेले होते असं माहिती मिळाली त्यावरून आणखी संशय वळावला आणि अधिक आम्ही तपास सुरू केला नंतर विजयचा शोध घ्यायला सुरुवात झाली नंतर ते त्यांची विजयची मावशी आहे पंढरपूरला तो तिथे जाऊन गेला होता कपडे वगैरे बदलला होता असं समजलं तर त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू झाला ते आम्ही आणि मान्यवरील मान्य एस पी सर एडिशनल एस पी सर आणि मार्गदर्शनाखाली मी आणि आमचे एल सी पी एस सुरेश निंबाळकर आणि त्यांचे स्टाफ आरोपीचा शोध सुरुवात केलं तर त्या महिलेने दिलेल्या माहितीनुसार किंवा त्यांचे इतर टेक्निक्स असतात त्यावरनं एल सी त्या आरोपीला काल संध्याकाळी कलकोट ताब्यात घेतले पोलिसांनी आणून हजर केले आणि त्याला सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि आज कोर्टात केला असता एकोणीस तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि अधिक तपास चालू आहे त्यांचं काहीतरी जमिनीचा वाद आहे किंवा जमिनीचा वाद आणि घरगुती काहीतरी भांडण होत वादविवाद होता स्पेशली त्या वयस्कर तो विजय आरोपी यांच्यात काहीतरी खटकाफटके उडत होते ती काहीतरी टोचून बोलणे किंवा शिवेगाळ करणे वगैरे किंवा असं काहीतरी करायचे त्याचा तो मनात राग दिला होता आणि त्यांचा जमिनीचा जो वाद होता इतर मा, मा ते इतर भावांना पण सुद्धा तुम्ही जमीन जरा पण थोडं थोडं वाटून दे असं महिला दत्तात्रय आरोपीला राग होत त्या दोन्ही कारण असतात त्यांनी रागाच्या भरात हे मर्डर केल्याचं कबुली दिलेलं आहे आणि अधिक तपास चालू आहे महिलेचा भाव आणि त्यांच्या इतर ना, ना मिळून हे सध्या आमच्या तपासामध्ये तर इतर कोणाचाही सहभाग दिसून येत नाही फक्त हा जो सध्या मी आबेक केलेला आरोपी हा एकट्याने स्वतःच्या बुद्धीनेच केलेला आहे असं निष्पन्न होत आहे तरी अधिक तपास चालू आहे त्यात कोणी असं सहभागी मिळाले तर त्यांना सुद्धा आम्ही सदर गुन्ह्यात घेऊ